तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसला देशाच्या नव्या संसद इमारतीमध्ये घुसण्याचा प्रयत्न काही युवकांनी केला. त्यातल्या दोघांनी थेट सभागृहामध्ये उडी मारलेली होती आणि संपूर्ण देशभरामध्ये गदारोळ उडालेला होता. याच पाच युवकांच्या बद्दल एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. या सहा पैकी पाच युवकांनी सांगितलेलं आहे की त्यांना इलेक्ट्रिक शॉक दिले जात आहेत. या संपूर्ण प्रकारामध्ये कुठल्या तरी एखाद्या विरोधी पक्षाचं नाव घ्या, त्यांचा दबाव आमच्यावरती होता किंवा त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही हे केलं असं म्हणण्यासाठी त्यांच्यावरती तपास यंत्रणांकडून दबाव टाकला जातोय, ही बाब त्यांनी कोर्टामध्ये सांगितलेली आहे. लाईव्ह लॉ आणि बार अँड बेंच या कायद्याशी संबंधित वेब पोर्टलने या संदर्भातलं वृत्त दिलेलं आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रकार किती गंभीर आहे, संसदेच्या सुरक्षेचा प्रश्न असताना त्याच्या पाठीमागं विरोधी पक्षांच्या वरती हे खापर फोडण्याचे प्रयत्न चालू आहेत का, हे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. प्रकार नेमका काय आहे मित्रांनो, नीट समजून घ्या. मनोरंजन डी, सागर शर्मा, ललित झा, अमोल शिंदे, महेश कुमावत आणि नीलम आझाद ही ती सहा मुलं आहेत, बेरोजगार युवक आहेत की ज्यांच्यावरती संसदेच्या नव्या इमारतीमध्ये घुसखोरीचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. यातल्या दोघांनी, सागर शर्मा आणि मनोरंजन डी यांनी थेट सभागृहामध्ये प्रवेश केलेला होता, गॅलरीतून उडी मारलेली होती आणि पिवळा धूर जो आहे, येलो कॅनिस्टर्स जे आहेत ते सभागृहामध्ये फोडलेले होते. त्याच्यानंतर बाहेर संसदेच्या परिसरामध्ये नीलम आझाद आणि अमोल शिंदे जो महाराष्ट्राचा युवक आहे या दोघांनी घोषणा दिलेल्या होत्या आणि त्यांच्याकडे सुद्धा तशाच पद्धतीचे येलो कॅनिस्टर सापडलेले होते. या सगळ्या प्रकारानंतर दिल्ली पोलिसांनी या युवकांना अटक केलेली होती. काहींना तातडीनं अटक केली तर ललित झा सारखा जो याच्यातला एक प्रमुख सूत्रधार मानला जात होता त्याला अटक करायला थोडासा वेळ लागलेला होता. पण यांना अटक केल्यानंतर त्यांच्या विरोधात युएपीए म्हणजे दहशतवाद विरोधी कलम जी आहेत ती लावण्यात आलेली होती आणि तशा पद्धतीनं तपास जो आहे तो सुरू होता. पण आत्ता कोर्टामध्ये हे कळतंय की त्यांच्यावरती दबाव टाकला जातोय. या पाचही युवकांनी कोर्टामध्ये हे सांगितलंय की पॉलिग्राफ, त्याच्यानंतर ब्रेन मॅपिंग टेस्ट करण्याच्या आधी त्यांना तिथल्या सगळ्या यंत्रणांकडून हा दबाव टाकला गेला की कुठल्या तरी एखाद्या ऑपोजिशन लीडरचं, विरोधी पक्षाचं नाव घ्या.
आणि सोबतच यातल्या पाच लोकांनी हे पण सांगितलेलं आहे की सत्तर कोऱ्या पेपरांच्या वरती त्यांना सह्या करायला लावल्या, त्यांच्या सह्या घेतल्या जबरदस्तीनं आणि युएपीएच्या अंतर्गत आपण गुन्हा केलेला आहे याची कबुली एक प्रकारे त्यांच्याकडून अशी जबरदस्तीने घेतली हे त्यांनी कोर्टात सांगितलेलं आहे. अजून एक बाब याच्यामध्ये महत्वाची आहे, त्यांनी कोर्टात हे सांगितलं की त्यांचे जे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत, ईमेल्स आहेत, मोबाईल फोन्स आहेत, या सगळ्याचे पासवर्ड सुद्धा त्यांच्याकडून जबरदस्तीनं काढून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेल्याचं त्यांनी कोर्टात सांगितलेलं आहे. आता खरं तर तेरा डिसेंबरला हा सगळा प्रकार झाला. देशाच्या नव्या संसद इमारतीच्या सुरक्षेबद्दलचे प्रश्न त्याच्यामुळे ऐरणीवरती आले आणि त्यातही लक्षात घ्या की ज्या खासदाराच्या पासचा वापर करत हे दोन युवक सागर शर्मा आणि मनोरंजन डी हे संसदेच्या नव्या इमारतीमध्ये घुसलेले होते, तो खासदार भाजपचा आहे, कर्नाटकमधला आहे, प्रताप सिन्हा हे त्याचं नाव आहे. पण त्याची कुठलीही चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये अद्याप तरी झालेली नाहीये. म्हणजे खासदारांना अशा पद्धतीने मतदारसंघामध्ये कुणी आलं की पास द्यावे लागतात, कदाचित त्यांचा थेट संबंध नसेलही, पण जेव्हा तुम्ही या युवकांकडून अशा पद्धतीनं इलेक्ट्रिक शॉक देऊन त्यांच्याकडून तपासणी करताय, त्यांना त्यांच्यावरती दबाव टाकताय, त्यावेळी ज्या भाजपच्या खासदारांना हा पास दिलेला होता आणि ज्याच्या पासमुळे त्यांची एंट्री सुकर झालेली होती त्याची मात्र साधी चौकशी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये करावीशी वाटलेली नाही. तुम्ही कल्पना करा की जर या जागी हाच पास विरोधी पक्षाच्या कुठल्या खासदारानं दिला असता तर काय झालं असतं, तर कदाचित या युएपीएच्या अंतर्गत त्या खासदारावरती सुद्धा केस टाकायला मागे पुढे पाहिलं नसतं. आणि हा सगळा कशा पद्धतीनं नव्या संसदेला बदनाम करण्याचा किंवा जे काही चांगलं घडू पाहतंय देशामध्ये त्याला कुठंतरी ग्रहण लावण्याचा प्रयत्न आहे अशा पद्धतीचे डांगोरे जे आहेत ते पिटले गेले असते. पण शेवटी हा खासदार जो आहे ज्याच्या पासवरती ते दोघं आतमध्ये गेले तो भाजपचा निघाला आणि त्यामुळं कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये आता काहीतरी थेरी शोधली जातीये का, कारण इलेक्ट्रिक शॉक देऊन त्यांना एखाद्या विरोधी पक्षाचं नाव तुम्ही घ्या हे का सांगितलं जात आहे. तेरा डिसेंबर ते आता जवळपास तीन फेब्रुवारी म्हणजे जवळपास चाळीस पन्नास दिवसांपेक्षा जास्त काळ जो आहे तो आता उलटलेला आहे, दोन महिने पूर्ण होतील. पण मग या संपूर्ण तपासामध्ये जी हवी ती माहिती पोलिसांना सापडलेली नाहीये का, हा पहिला प्रश्न. आणि जर त्यांच्यावरती म्हणजे त्यांनी त्यांच्या कृत्याचं कुणीही समर्थन करणार नाही ही पहिली गोष्ट.
जे काही त्यांनी केलेलं आहे संसदेमध्ये अशा पद्धतीनं सभागृहामध्ये जाऊन उडी मारणं आणि तिथं येलो कॅनिस्टर्स फोडणं हे कृत्य जे आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे, त्याचा आपण निषेधच केला पाहिजे. पण त्याच्यातली एक गोष्ट ही पण लक्षात घ्या की जे कृत्य केलेलं आहे त्यांनी त्याची शिक्षा त्यांना झाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त कुठला तरी एक बनाव रचून, एक कट रचून याच्यामध्ये राजकीय पक्षांना ओढून बदनाम करण्याचा प्रयत्न जो आहे तो झाला नाही पाहिजे आणि तो या ठिकाणी होतोय का हा प्रश्न कोर्टातल्या या घडामोडींमुळे उपस्थित होतोय. आता खरं तर जेव्हा ही घटना घडली तेव्हा ज्या या चार पाच युवकांचा समावेश होता त्यांनी घोषणा काय दिलेल्या होत्या, दोन लोक आतमध्ये होते, दोन लोक बाहेर होते.
ये हर जगह हमारी आवाज को दबाने की कोशिश करते हैं. ये तानाशाही नहीं चलेगी. तानाशाही बंद करो, तानाशाही बंद करो, तानाशाही नहीं चलेगी. भारत माता की जय.
तानाशाही नहीं चलेगी अशा पद्धतीच्या घोषणा त्यांच्या होत्या. बेरोजगारीचा प्रश्न, त्याच्यानंतर युवकांच्या शिक्षक भरतीचा प्रश्न आपण उठवण्यासाठी हे कृत्य केलेलं आहे असं ते जाता जाता सांगत होते. आणि या चारही युवकांची जर तुम्ही बॅकग्राऊंड बघितली, या ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्यामध्ये बेरोजगारी हाच एक समान धागा दिसतोय. कोणी रिक्षा चालवतोय, कोणी वारंवार पोलीस शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करूनही ती संधी न मिळालेला तरुण आहे. यातली एक तरुणी अनेक पदव्या मिळवलेली उच्च शिक्षित तरुणी आहे, पात्रता परीक्षा पास होऊन देखील तिला शिक्षिकेची नोकरी मिळालेली नाहीये. चौघेही देशाच्या वेगवेगळ्या राज्यामधले आहेत, एक कर्नाटक, एक युपी, त्याच्यानंतर एक हरियाणा आणि एक महाराष्ट्र. लातूरचा अमोल शिंदे जो आहे तो एका शेतमजुराचा मुलगा आहे आणि चौघेही सोशल मीडियावरच्या भगतसिंग फॅन क्लबमधून या एकमेकांच्या संपर्कात आलेले होते. ललित झा जो आहे तो या सगळ्या चौघांना एकत्रित आणत होता. त्यामुळं सरकारनं हा अराजकतेचा प्रयत्न आहे असं म्हणत त्यांच्यावरती कारवाईला सुरुवात तर केली, पण या चौघांची जी बॅकग्राऊंड आहे ती एकदम साधी आहे. हे सगळे बेरोजगार युवक आहेत, त्यांची बॅकग्राऊंड साधी आहे आणि त्यामुळं ते नॅरेटिव्ह सेट करणं कुठंतरी सरकारला अवघड जातंय का, आणि त्याच्यामुळे मग त्यांच्यावरती जबरदस्तीनं एखाद्या विरोधी पक्षाचं नाव घ्या अशी जबरदस्ती केली जाते का, हा याच्यातला प्रश्न आहे. आपल्या लातूरच्या अमोल शिंदेचं तर तुम्ही घर बघितलं असेल, एकदम साधा मुलगा आहे. त्याचे वडील गावच्या खंडोबा मंदिरामध्ये झाडलोट करतात, आई मिळेल ते मजुरीचं काम करते. अमोलला दोन भाऊ आहेत, एक मंदिराच्या शिखराचं काम करतो, दुसरा फरशीच्या फिटिंगचं काम करतो. आणि अमोल स्वतः पोलीस भरतीची तयारी करत होता अनेकदा, पण प्रयत्न करून सुद्धा त्याला नोकरी लागत नव्हती.
त्यामुळं जर हा बेरोजगार युवकांचा प्रयत्न होता असं जर दिसलं तर कदाचित सरकारला त्या संसदेमध्ये घडलेल्या या घुसखोरीच्या सगळ्या कृत्याचं आणि त्याच्यानंतर सुरक्षेचे जे प्रश्न निर्माण होतात त्याचं समर्थन करणं अवघड आहे. आणि त्याचमुळं मग हे असे प्रयत्न केले जात आहेत का कोर्टामध्ये हे उघड होत आहे त्याच्यानुसार की त्यांच्यावरती जबरदस्ती केली जाते, इलेक्ट्रिक शॉक लावले जात आहेत, हा याच्यातला एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी जी याच्यातली मुलगी आहे नीलम आझाद म्हणून, तर तिनं कोर्टामध्ये याचिका केलेली होती की आम्हाला आतापर्यंत एफ आय आर सुद्धा मिळालेली नाहीये, कुठले कुठले गुन्हे आमच्यावरती लावले गेलेले आहेत याची माहिती किमान आम्हाला मिळायला हवी. पण त्याला सुद्धा दिल्ली पोलिसांनी कोर्टामध्ये विरोध केलेला होता. पोलिसांचं म्हणणं होतं की युएपीए अंतर्गत अत्यंत संवेदनशील असं हे प्रकरण आहे आणि त्यामुळं कारवाई जी आहे ती अशा पद्धतीने उघड करता येणार नाही. आणि त्या युवकांना अशा पद्धतीनं इलेक्ट्रिक शॉक देऊन आता ही जबरदस्ती केली जाते का, हा प्रश्न कोर्टामध्ये उघड झालेला आहे. बघावं लागेल की या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय होतंय. पण संसदेच्या या हल्ल्याप्रकरणी खरं तर कृत्याचं समर्थन कुणीच करणार नाही. घुसखोरी आहे ती, आपण हल्ला म्हणतोय, पण पण या घुसखोरीच्या पाठीमागं नेमकं जे काही त्यांचं कृत्य आहे तेवढी त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन संसदेच्या सुरक्षेमध्ये एकूण यंत्रणांकडून नेमकी काय चूक झाली, तिथं काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे याची खरं तर आधी नीट तपासणी व्हायला पाहिजे. ज्या खासदारानं हा पास दिला त्याची कुठलीही चौकशी होत नाहीये आणि त्यामुळं या नवीन सगळ्या प्रकरणामध्ये नवीन संसदेच्या इमारतीच्या सुरक्षेच्या बाबतीत नेमकं काय घडतंय याचा विचार करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्यांचं देखील स्वागत आहे. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.